नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज तयार करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये झणझणीत मस्त असा पालकचा गरगटा. हरभऱ्याचा गरगटा करतो, पालकचा, चाकवतचा, बरेच असे गरगटे घरामध्ये केले की भाकरी मात्र भरपूर करावी लागते. आणि हे पदार्थ आहेत ना जिभेवर पाणी यासारखे किंवा तोंडात पाणी यासारखे. तर चला हा पालकचा गरगटा बनवायचा कसा. बाजारातून आणली ताजी ही पालकची पेंडी, मस्त असं पानं पानं खोडून घ्यायची, बारीक असं कट कट करून घ्यायची किंवा वितीने कर कर असं कापले तरी सुद्धा चालतात. बारीक कट कराल ना तेवढा गरगटा असा छान होतो. त्यामध्ये घालायचे शेंगदाणे. शेंगदाणे घालायला अजिबात विसरायचे नाही, यातले शेंगदाणे ना खूप छान लागतात. आणि त्यामध्ये घालायची अगदी थोडीशी तूरडाळ. तर मी इथं देशी तूरडाळ वापरली आहे, तुमच्याकडे कोणती असेल ती वापरा, देशी मात्र एक नंबर लागते बरं का. तर यामध्ये घालायचं असं स्वच्छ पाणी घालायचं, त्यामुळे 2-3 वेळा धुवून घ्यायचं. अगदी करायला सोपे आणि लागते मात्र जबरदस्त. तर असं घरामध्ये गरगट असला ना भाकरी मात्र जास्त थापावी लागते, कारण कुस्करून खायची इच्छा होते बरं का हा गरगटा बघितल्यानंतर. तर पाणी एक 2-3 वेळा धुवून घेतलं, धुतल्यानंतर पाणी घातलं शिजण्यापुरतं आणि 3 शिट्ट्या द्यायच्या. म्हणजे आपला हा पालकचा गरगट्याची भाजी आहे ना, म्हणजे आपला बेस आहे ना तयार होतो, चांगला असा शिजला जातो. तर 3 शिट्ट्या झाल्या आहेत आणि बघा काय वाफळलेली अशी भाजी छान शिजल्यावरचं शेंगदाणा ना भारी लागतं गरगट्यामधलं. तुम्हाला सुद्धा सांगते, तुम्हाला कोणती भाजी आवडते ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. घरामध्ये व्हेजमध्ये तर आमच्यामध्ये गरगटा असला ना खूप आवडीनं खातात जेवण, आमच्या मुलांना सुद्धा खूप आवडतं. अगदी आपली महाराष्ट्रातली जुन्या रेसिपी आहेत ना तेवढ्या मात्र खूप छान असतात. पाटवडे असू दे किंवा आपलं मासवडी असू दे किंवा भरपूर अशी गरगटे, झुणका भाकरी झणझणीत असं असतात ना पदार्थ आपल्यात ना खूपच छान, खायला तेवढं कमीच हो, कंटाळा येत नाही त्याचा. तर टोप ठेवायचा, त्यामध्ये घालायचं तेल, मग फोडणीसाठी ते घालायचं जिरे, मोहरी, हिंग पावडर. छान तिघांचा डान्स झाला की त्यामध्ये हळूच टाकायचा भरपूर असा कढीपत्ता, लसूणसुद्धा आहे ना मोठा मोठा चिचून टाकायचा, म्हणजे ह्यामध्ये गरगट्यामध्ये लसूण मात्र करपड्याला खूप छान लागतो. तर ह्यामध्ये घालूया आता हळद. सर्व साहित्य चांगलं भाजलं की ह्यामध्ये घालायची लाल तिखट. जेवढं झणझणीत आपल्या महाराष्ट्र लोकांना तेवढंच आवडीचं प्रिय बरं का. ह्यामध्ये घातले लाल आपली घरगुती लाल तिखट. बघा हे चांगलं मिश्रण मस्त असं भाजून घेतलंय, तेल असं सुटलं की हळूच त्यामध्ये वतायचा हा पालकचा गरगटा. ह्यामध्ये घातलं जातं आपल्या हरभऱ्याची डाळ असते ना ती सुद्धा घातली जाते, ओले हरभरे घातलं जातं, पावटा घातला जातं, मूग घातलं जातं. जे घरामध्ये ज्या भाज्या ज्या असतात ना ओल्या त्या बेंच्या त्या घातल्या तरी सुद्धा चालतात, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते बरं का. तर मी ह्यामध्ये 2-3 साहित्य होतं ते घालून घेतले. लगेच पटशीना उकळी मारले की हळूच आपली ही कोथिंबीर घालायची हिरवीगार. आणि बघा आपला गरगटा तयार झाला आहे. कमी वस्तूत झणझणीत असे पदार्थ तयार होतात, त्यामधलाच हा पालकचा गरगटा. तुम्हाला नक्की सांगा हा रेसिपी कशी वाटली ती. त्याच्याबरोबर मी केली आहे जिरा राईस.
तुम्ही गरमागरम भाकरी, चपाती, भाताबरोबर खाल्लं तरी सुद्धा चालतं. आणि माझ्या रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. सोनाली किचनच्या सगळ्या रेसिपी साध्या सिंपल असतात पण लय भारी असतात. तर बघा, मस्त झणझणीत गरगटा तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा, साधी सिंपल. आणि असंच जाता जाता सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.